बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना तेथील कोर्टाने फाशीची शिक्षा सुनावली आहे. मात्र हसीना सध्या भारतात राहत आहेत, त्यामुळे बांगलादेशकडून त्यांच्या प्रत्यार्पणाची मागणी केली जात आहे. आता यावर भारताची काय भूमिका आहे, चला बघूया. बांगलादेशमध्ये गेल्या वर्षी झालेल्या विद्यार्थी आंदोलनादरम्यान केलेल्या गुन्ह्यांसाठी शेख हसीना यांना तेथील न्यायालयाने मृत्युदंडाची शिक्षा सुनावली आहे. एका माजी नेत्याविरुद्ध बांगलादेशने दिलेला हा आत्तापर्यंतचा सर्वात कठोर निर्णय आहे. मात्र गेल्या 1.5 वर्षापासून भारतात राजकीय आश्रय घेत असल्याने शेख हसीना या सध्या बांगलादेश न्यायाधिकरणाच्या आवाक्याबाहेर आहेत. खरं तर जुलैमध्ये बांगलादेशच्या अंतरिम सरकारने हसीना यांच्या प्रत्यार्पणाचे औपचारिक प्रयत्न सुरू केले होते. कोर्टाचा निकाल लागल्यानंतर लगेचच बांगलादेशने भारताला पत्र लिहून हसीना यांना तातडीने परत पाठवण्याची मागणी केली. मात्र भारताकडून याबद्दल प्रतिसादच मिळाला नाही. यामागचं कारण आहे 2013 मधील भारत आणि बांगलादेश यांच्यात झालेला प्रत्यार्पण कायदा. शेख हसीना सत्तेत असताना जानेवारी 2013 मध्ये भारत आणि बांगलादेश यांच्यात प्रत्यार्पण करारावर स्वाक्षरी झाली होती. हा करार स्पष्टपणे सांगतो की जर कोणताही निकाल राजकीय हेतूने प्रेरित असेल किंवा राजकीय सूडबुद्धीचा, सत्ता बदलाचा असेल तर प्रत्यार्पणाची विनंती नाकारली जाऊ शकते. आंतरराष्ट्रीय कायद्याचे आणखी एक महत्त्वाचे तत्व म्हणजे राजकीय सूडबुद्धी असलेल्या प्रकरणांमध्ये कोणत्याही व्यक्तीला त्यांच्या देशात परत पाठवलं जात नाही. म्हणूनच भारत बांगलादेशला शेख हसीना यांचे प्रत्यार्पण करत नसल्याचे सांगितलं जाते. भारताच्या या भूमिकेवरून बांगलादेश अधिकाऱ्यांचे असं म्हणणे आहे की हे कृत्य बांगलादेश आणि बांगलादेशच्या लोकांविरुद्ध शत्रुत्वाचे कृत्य आहे. त्यामुळे आधीच खराब झालेले भारत आणि बांगलादेशमधील संबंध यापुढे अजून ताणले जातील का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये आम्हाला सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी lokmatला फॉलो करायला विसरू नका.